सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. 6 महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. 4 महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच 2 महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि CCTV installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी हार्ट अटॅक आलेल्या मुंबई येथील नागरिकाचा जीव वाचवला. मुंबई विरार येथून संदीप विष्णू शिंत्रे ही व्यक्ती सावंतवाडी व माणगाव येथील दत्त मंदिरांना भेट देण्यासाठी आली होती. यावेळी हा प्रकार घडला. पाहूयात. शनिवारी रात्री 12च्या दरम्यान त्यांच्या छातीमध्ये दुखत असल्यामुळे एका व्यक्तीने त्यांना सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलं. येथील डॉक्टरांनी त्यांच्यावरती प्राथमिक उपचार केले असता त्यांना हार्ट अटॅक आल्याचं सांगितलं. यानंतर त्या पेशंटला लगेचच गोवा बांबोळी किंवा जिल्हा रुग्णालय ओरोस येथे दाखल करण्याचा सल्ला दिला. मात्र पेशंटचे कोणीही नातेवाईक नसल्यामुळे पेशंटला जिल्हा रुग्णालयात घेऊन जाण्याची जबाबदारी सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे रवी जाधव व लक्ष्मण कदम यांनी स्वीकारली. 108ला इमर्जन्सीसाठी असल्यानं व रुग्णाला जिल्हा रुग्णालयात दाखल करणं गरजेचं होतं. अशावेळी सावंतवाडीच्या माजी उपनगराध्यक्षा अन्नपूर्णा कोरगावकर यांनी आपली ॲम्ब्युलन्स तातडीने उपलब्ध करून दिली. सावंतवाडी पोलीस स्टेशनचे बीट हवालदार PK Kadam यांनी पेट्रोल खर्चासाठी पैसे दिले. सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे लक्ष्मण कदम व रवी जाधव यांनी स्वतः ॲम्ब्युलन्स घेऊन रात्री 1:30ला त्या पेशंटला अधिक उपचारांसाठी जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलं. तेथील डॉक्टरांकडून त्यांच्यावर तातडीने उपचार करून त्यांचा जीव वाचवण्यात आला. ही घटना समजताच या पेशंटचे नातेवाईक मुंबईवरून रवाना झाले. दरम्यान पेशंटचा जीव वाचवण्यात डॉक्टरांना यश आलंय. या बहुमूल्य सेवाभावी कार्यासाठी येथील डॉक्टर, सावंतवाडी पोलीस कर्मचारी PK Kadam, Abhijit Kamble, सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे रवी जाधव, लक्ष्मण कदम व जिल्हा रुग्णालयातील डॉक्टर यांचे पेशंटने आभार मानले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.